आज मीटिंग सुरू महाराष्ट्रामधून आज या मीटिंगमध्ये आज हजर राहिलेले आपले आरिफ खान साहेब, जो राष्ट्रीय अध्यक्ष, संस्थापक, यांना पण हजर राहिलेले आहेत. मग त्यानंतर शेख शकील साहेब, DYSP Osmanabad, त्यांनी पण हजर आहेत. त्यानंतर सचिन बेंद्रे साहेब, जो वाहतूक निरीक्षक, त्यांनी पण आज इथं हजर आहेत. त्यानंतर सुनील गंगावले साहेब, राष्ट्रीय सचिव, त्यांनी पण इथं हजर आहेत. जहांगीरभाई नदाफ, महाराष्ट्राचे अध्यक्ष, त्यांनी पण इथं हजर आहेत. अजून गेस्ट, 2-3 गेस्ट येणार आहेत. त्याआधी आपण आज मिटिंगचा प्रारंभ केलेला आहे आणि मिटिंग चालू केलेली आहे आणि आता आम्ही स्वागत समारंभ चालू केलेला आहे. तर त्यासाठी सगळ्यांनी शांतपणे स्वागत समारंभ ऐकून घ्यावं व ह्यांचं स्वागत झाल्यानंतर जे ह्याचं पदाधिकारी नियुक्ती केलेली आहे, त्या पदाधिकाऱ्यांचं आम्ही स्वागत करून त्यांचं पदोक्ती नियुक्ती लेटर त्यांना देणार आहोत. त्यासाठी सगळ्याच्या अगोदर आम्ही श्री आरिफ खान साहेब यांना मी उत्तेजित करतो की साजिद भाई पठाण यांनी त्यांचं स्वागत करावं.
आज भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेची पदग्रहण समारंभ होता, त्यावेळेस आपण काय आव्हान केलेलं आहे संघटनेला व पुढची काय दिशा असणार आहे?
नमस्कार, मी आरिफ खान, राष्ट्रीय अध्यक्ष, भारतीय वाहन खरेदी विक्री संघटना.
आपलं भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेचं कार्यक्षेत्र आपलं पूर्ण भारत. आपण ह्या भारतामध्ये प्रत्येक जे व्यापारी आहेत, जे खरेदी विक्री करणारे आहेत, त्यांना जोडायचं काम करतो आणि व्यवसाय वाढवण्यासाठी ही संघटनेची उठाठेव करतो. पूर्ण भारतामध्ये जेवढे बी आपले जे खरेदी विक्री करणारे लोक आहेत त्यांना ज्या येणाऱ्या अडचणी आहेत, समजा RTOच्या अडचणी, पेपरच्या अडचणी, पैसे दिलेले परत मिळत नाहीत, एखाद्याने इसार दिलेला तो बुडला जातो, तर ह्या ज्या अत्याचाराच्या गोष्टीत जे गाडी खरेदी विक्री करणाऱ्या जे अत्याचार होत आहेत आणि चोर म्हणून जे बघितलं जात आहे त्या अत्याचारातनं मार्ग काढण्यासाठी हे संघटनेचं आमचं उद्दिष्ट आहे.
ठीक आहे, हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आपण काय आव्हान केलेलं आहे संघटनेला, म्हणजे पुढची दिशा?
संघटनेतर्फे आम्ही जेवढे भारतातले खरेदी विक्री करणारे, महाराष्ट्रातले खरेदी विक्री करणारे जेवढे बी गाड्याचे डीलर आणि एजंट, मध्यस्थी म्हणजे इंग्लिशमध्ये मेडिएटर म्हणतात त्याला, त्यांनी सगळ्यांनी एकत्र यावं, आपला व्यवसाय वाढवावा आणि सगळ्यांनी एकमेकाच्या साथीने जर आता ऑनलाईन धंदा, आम्ही जो ऑफलाईन धंदा करतो, आम्ही आमच्या दरवाजात गाड्या आणून ठेवतो, आम्ही इन्व्हेस्टमेंट करतो, लाखो रुपये त्याच्यामध्ये गुंतवतो. दरवाजात गाड्या आणल्यानंतर ह्या ऑनलाईनमुळं आम्हाला खूप त्रास व्हायला लागलेला आहे आणि आमचा व्यवसाय 2-2, 3-3 महिने आम्हाला ज्या गाड्या सांभाळाव्या लागतात त्याला तोड म्हणून आम्ही जे स्थानिक लेवलला जे ऑफलाईन व्यवसाय करणारे एजंट डीलर आहेत तर त्यांना हा एक संबंध वाढवल्यामुळं व्यवसायात एक पद्धत आहे की जेवढे तुमचे संबंध असतील भारताने सगळ्या लोकांमध्ये जनसामान्यात, तर तेवढा तुमचा व्यवसाय वाढेल. तर त्यासाठी हे उद्दिष्ट आपण तयार केलेले आहे आणि ही संघटना आपण बनवण्याचा पूर्ण भारतामध्ये प्रयत्न आहे. आपली संघटना 22 डिसेंबर 2016ला स्थापन झालेली आहे. आज आपण भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेलो आहोत, प्रत्येक भाषेत पोहोचलेलो आहोत, प्रत्येक प्रदेशात पोहोचलेलो आहोत. तर आज ह्या उस्मानाबाद पुण्यनगरीतनं आम्ही हा संकल्प करतोय की पूर्ण उस्मानाबाद जिल्हा आम्ही जोडून घेण्याचा प्रयत्न करतोय या व्यवसायासाठी आणि एकमेकाच्या सहकार्याने व्यवसाय वाढावा ह्यासाठी संघटनेचं उद्दिष्ट आहे.
खरेदी विक्री करताना बऱ्याच जणांची फसवणूक होते व ते व्यवहार सुरळीत होत नाहीत, त्याबद्दल खरेदी विक्री करताना काय काळजी घ्यावी लागेल यासाठी काय आव्हान कराल?
आपल्या गाड्या ज्या खरेदी विक्री करताना जे व्यवसायात फसवणूक होते असं जर मानलं गेलं तर त्याच्यामध्ये 99% फसवणूक केली जात नाही. एखादा टक्का हा कलंक आहे आमच्या खरेदी विक्री करणाऱ्या लोकांसाठी. ती लोक नालायक लोक आहेत अशी की ज्यांच्यामुळं आमचा पूर्ण व्यवसाय बदनाम होतो. 99% लोक अशी आहेत की जी इमानदारीने धंदा करतात, व्यवसाय करतात आणि ह्याच्यामध्ये आम्ही ह्या संघटनेचं आमचं त्यासाठीच आम्ही हे उभं केलेलं आहे की जर तुमच्या ओळखीचे कुणी नसतील, ऑनलाईन जर तुम्हाला पैसे पाठवायचे असेल तर तिथं 100% समजून चाला की तुमची फसवणूक होणार आहे. त्यासाठी तुम्ही गाडी घेताना कुठल्याही परिस्थितीत ऑनलाईन पैसे जोपर्यंत तुमचा RC owner तुमच्या समोर येत नाही किंवा तुमच्याबरोबर आता डीलरनी गाडी घेतली तर RC owner येणार नाही, पण एक डीलर ह्या जबाबदार व्यक्तिमत्व असतो, त्यांनी इन्व्हेस्टमेंट म्हणजे लाखो रुपये गुंतवलेले असतात, त्याच्याकडे गाडीचे पेपर असतात, त्या गाडीचे पेपर बघून तुम्ही गाडी खरेदी बिंदास आहे. भारतीय वाहन खरेदी विक्रीची जेवढे संघटनेचे सभासद आहेत त्यांची हमी मी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून घेतो की कुठल्याही भारतामध्ये कुठल्याही कानाकोपऱ्यात तुम्ही जा, तुम्हाला भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेचा जर सभासद असेल तर तो सहकार्य बी करेल आणि त्याची मी हमी घेतो की मी आमच्या संघटनेतला 99% माणूस फसवणार नाही.